गेल्या काही दिवसापासून ठाकरे बंधू यांच्या भेटीगाठी वाढल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर एकमेकांचं तोंड न बघणारे हे ठाकरे बंधू आता पुन्हा एकदा एकत्र येत आहेत. या भेटीमुळे BMC निवडणुकीपूर्वी ठाकरे बंधू जाहीररित्या आम्ही एकत्र आलोय आणि आम्ही युती येतोय याची घोषणा करतील याच्या शक्यता वाढलेल्या आहेत. ठाकरे बंधूंचं हे एकत्र येणं त्यांच्या नव्या राजकारणासाठी महत्त्वपूर्ण आहे, कारण त्यांना आत्ता सध्या मिळणारा प्रतिसाद जो ऑनलाईन किंवा मीडियाच्या माध्यमातून प्रचंड दिसतोय, पण मतपेटीतून तो तेवढा समोर येताना दिसत नाहीये. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्यांना BMC निवडणुकीत याचा मोठ्या प्रमाणावर फायदा होऊ शकतो आणि महानगरपालिका पुन्हा एकदा ठाकरेंना आपल्या ताब्यात ठेवायचा असेल तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र काम करणं हे ठाकरे बंधूंसाठी खूप गरजेचं झालेलं आहे. सोशल मीडियामधून मिळणारा प्रतिसाद ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे त्यांना महानगर